नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत आरोग्य खात्यातील पुन्हा एकदा नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. महत्त्वपूर्ण दोन जाहिराती आलेल्या आहेत. पहा, आरोग्य विभाग आयुर्वेदिक हॉस्पिटल भरती अंतर्गत या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली. नंतर राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी पदभरतीची जाहिरात देखील या ठिकाणी दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे आणि शेवटची तारीख चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे. आपण वन बाय वन हे पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून पाहूया, जेणेकरून त्यामध्ये अधिक माहिती आपल्याला घेता येईल. आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये का कोणत्या पदासाठी भरती निघालेली आहे आपण ती पी डी एफ डाउनलोड करून पाहूया. पहा, या ठिकाणी महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा अंतर्गत ही जाहिरात आहे. ओके, सो भरावयाची पदे पहा. शासकीय आयुर्वेद दवाखाना डोंजा तालुका परंडा जिल्हा धाराशिव या ठिकाणी आणि शासकीय आयुर्वेद दवाखाना उळूप तालुका भूम जिल्हा धाराशिव या ठिकाणी एकत्रित मानधन तत्वावरती बी ए एम एस पात्रताधारकांना दरमहा पंचेचाळीस हजार रुपये व इतर भागात काम करणाऱ्या बी ए एम एस जे काही डॉक्टर्स आहेत त्यांच्यासाठी चाळीस हजार रुपये पर मंथ एवढे मानधन देण्यात येणार आहे. आणि एकंदरीत जर आपण या ठिकाणी पाहिलं तर कंत्राटी पद्धतीने बी ए एम एस अर्हताधारक उमेदवारांकडून हे अर्ज या ठिकाणी मागविण्यात येत आहेत. ज्या उमेदवारांनी B A M S complete केलेले आहे असे उमेदवार या ठिकाणी या पदासाठी अर्ज ते दाखल करू शकतात. कंत्राटी वैद्यकीय अधिकारी म्हणून शैक्षणिक अर्हता बी ए एम एस हे आहे आणि वयोमर्यादा पहा, जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून वर्ष पंच पंचावन्न वर्षापेक्षा जास्त नसावे आणि थेट मुलाखत तुमची या ठिकाणी कंडक्ट करण्यात येणार आहे. तुमची मुलाखत जी आहे ते आरोग्य जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव यांच्या नावाने दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी ठीक दुपारी साडेबारापर्यंत जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव या कार्यालयामध्ये कागदपत्रासह तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, अर्ज सादर करावयाचे ठिकाण जे आहे ते जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव यांच्या कार्यालयावरती तुम्ही जाऊन अर्ज जो आहे तो दाखल करू शकता. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ज्या उमेदवारांनी B A M S complete केलेला आहे अशा उमेदवारांकरिता ही पदभरती या ठिकाणी जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत राबविण्यात येत आहे. ओके, सो कंत्राटी वैद्यकीय अधिकारी या पदासे पदासाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे आणि त्यासाठी तुम्हाला एकत्रित मानधन जे आहे ते पंचेचाळीस हजार रुपये पर म महिन्याला दिलं जाणार आहे. आता दुसरी महत्त्वाची ॲडव्हर्टाइजमेंट आपण डाउनलोड करून पाहूया. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी पदभरतीची जाहिरात आहे. आपण ही पी डी एफ डाउनलोड करून पाहूया. पहा, या ठिकाणी कंत्राटी पदभरती जाहिरात दोन हजार पंचवीस सव्वीस करिता राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत पहा स्टाफ नर्स हे पद भरण्यात येत आहे. एकूण चौतीस जागा आहेत. Okay, so essential qualification G N M किंवा बी एस सी नर्सिंग आणि महाराष्ट्र काउन्सिल नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. एकूण चौतीस जागा आहे. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन देण्यात येणार आहे स्टाफ नर्स हे पद. नंतर एम पी डब्ल्यू मेल हे पद आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे माध्यमिक विज्ञान शाखेतून उच्च माध्यमिक शालांत परिमाण प्रमाणपत्र किंवा शासनाने तिच्याशी समतुल्य घोषित केलेली कोणत्याही शाखेतील उत्तीर्ण केलेली विभागाच्या आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र किंवा सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडील कर्मचारी पदासाठी निश्चित केलेले जे काही अभ्यासक्रम आहे ते पुरी परिपूर्ण केलेले उमेदवार सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेले स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा समकक्ष अभ्यासक्रम पूर्ण ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी एम पी डब्ल्यू मेल या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. अठरा हजार रुपये पर मंथ या पदासाठी तुम्हाला मानधन देण्यात येणार आहे. ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे आणि ओपनसाठी दोन जागा अशा टोटल तीन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. एज जर आपण पाहिलं तर ओपन कॅटेगरीसाठी अडतीस वर्ष आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वर्षे या ठिकाणी एज क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. नंतर सॉरी नंतर जे काही पद आहे स्टाफ नर्स फिमेल, ठीक आहे, सो हे यासाठी एक जागा भरण्यात येत आहे. ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही जागा आहे. जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग ज्या उमेदवारांनी कंप्लीट केले आहे ई डब्ल्यू एस प्रवर्गातील, ओके, सो फिमेलसाठी जागा असणार आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली फिमेल या कॅन्डिडेटनी या ठिकाणी अप्लाय करावं लागणार आहे. सो वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे, ठीक आहे. सो एकंदरीत आपण पाहिलेलं आहे किती जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे आणि कोणत्या पदासाठी भरण्यात येत आहे. आता अर्ज सादर करण्यासाठी देखील या ठिकाणी प्रोसिजर देण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करावायचा आहे आणि सिलेक्शन प्रोसिजर देखील आहे. ओके, सो निवड यादी जी आहे ते तुमच्या या ठिकाणी तपशील देण्यात आलेला आहे. गुणांकासंदर्भातचं पहा, एका पदासाठी किंवा पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाममधील गुण अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे तुमचं या ठिकाणी मेरिट लागेल. जर तुम्हाला पन्नास टक्के सॉरी साठ टक्के असेल, sixty into fifty divide by hundred केलं जाईल आणि तीस गुण तुम्हाला पन्नास गुणांपैकी देणे देण्यात येईल, ठीक आहे. सो शंभर गुणांचं ही या ठिकाणी वेटेज असणार आहे. जर तुम्हाला अनुभव असेल एक वर्षासाठी सहा गुण आणि एक वर्षापेक्षा जास्त जर असेल तर त्या संदर्भाचे अधिक गुण तुम्हाला दिले जातील. तीस गुणांपैकी जे काही गुण असेल ते तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि जर तुमचं शिक्षण जर त्या पदापेक्षा अधिक झालेले असेल तर तुम्हाला त्याचे देखील अधिकतम गुण देण्यात येणार आहे. Sixty into twenty divide by hundred केले जाईल आणि एकूण वीस गुणांपैकी जे काही गुण तुम्हाला पडतील त्या गुणांच्या बेसवरती मेरिट लागेल आणि तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल, ठीक आहे. आणि जर तुमची निवड झाली तर शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती तुम्हाला करारनामा ॲग्रीमेंट देखील सादर करावं लागणार आहे. अर्ज भरण्याकरिता तुम्हाला खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता दीडशे रुपये भरायचा आहे आणि प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपये राष्ट्रीयकृत डिमांड ड्राफ्ट स्वरूपामध्ये तुम्हाला जोडावायचं आहे. डी डीच्या मागे स्वतःचे नाव, पदाचे नाव तुम्हाला लिहावं लागणार आहे. District health and F W society O S B D other programme या नावाने तुम्हाला डी डी जो आहे तो भरावायचा आहे, ठीक आहे. सो अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जो काही जिल्हा शल्यचिकित्सक यांचे नावे तुम्हाला जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, मारवाडी गल्ली, धाराशिव येथे तुम्हाला अर्ज सादर करावायचा आहे. या ठिकाणी डेट जर पाहिलं आपण विद्यार्थी मित्रांनो, डेट या ठिकाणी मेन्शन नाही. पी डी एफच्या सुरुवातीला जी काही डेट या ठिकाणी देण्यात आलेली होती ती डेट आपण ग्राह्य धरायचं आहे. आणि जो काही कालावधी आहे, जे काही कार्यालयीन वेळ आहे त्या कालावधीमध्ये तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन अर्ज सादर करू शकता. ठीक आहे. आणि अधिक माहिती जी आहे ती तुम्हाला त्या ऑफिसला किंवा कार्यालयाला व्हिजिट करून देखील तुम्ही या संदर्भातची माहिती जी आहे अधिक घेऊ शकता. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अर्ज सादर करण्यासाठीचा फॉर्मॅट देखील देण्यात आलेला आहे. याची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा अर्जाचा नमुना जो आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. ए फोर साईजमध्ये प्रिंटआउट करून घ्यायचा आहे आणि नंतर फॉर्म फिलअप करून त्या ठिकाणी स्वतः त्या कार्यालयाला किंवा ज्या उपकेंद्र आहे त्या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.